कर्करोग हा एक असा आजार आहे जो सुरुवातीला फारसा लक्षात येत नाही. तो न आवाज करता, न धडक देत फक्त शरीराच्या सूचक संकेतांमधून आपली उपस्थिती दर्शवतो. ही संकेतं कधी साध्या वाटणाऱ्या लक्षणांमधून दिसतात आणि म्हणूनच त्यांकडे दुर्लक्ष केलं जातं. मात्र याच लक्षणांकडे आपण जर वेळेत लक्ष दिलं तर जीव वाचवण्याची शक्यता मोठ्या प्रमाणावर वाढते. शरीर जेव्हा काहीतरी वेगळं घडत असल्याचे हलके संकेत देतं, तेव्हा ते ऐकणं हे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं ठरतं. उदाहरणार्थ, काही वेळा अचानक वजन कमी होणं, सतत थकवा जाणवणं किंवा पोट साफ न होणं ही लक्षणं आपण दैनंदिन ताण, खाण्यापिण्याच्या सवयी किंवा बदलत्या हवामानाकडे ढकलतो. पण हीच लक्षणं कधीकधी कर्करोगाच्या सुरुवातीचे संकेत ठरू शकतात. तोंडात जखम बरी न होणं, त्वचेवर गाठ येणे किंवा घशात जळजळ होणं यांसारख्या गोष्टी फार वेळा दुर्लक्षित केल्या जातात. हे टाळण्यासाठी आपल्या शरीराशी संवाद साधणं आवश्यक आहे. आजही अनेक रुग्ण शेवटच्या टप्प्यात कर्करोगाची निदान घेतात, कारण त्यांना सुरुवातीची लक्षणं महत्त्वाची वाटत नाहीत किंवा ते लाज, भीती आणि अज्ञानामुळे डॉक्टरांकडे जातच नाहीत. आपण आरोग्याबाबत गंभीर झालो पाहिजे, कारण सुरुवातीच्या टप्प्यात कर्करोगाचे बरेच प्रकार बरे होऊ शकतात. एक तपासणी, एक वैद्यकीय सल्ला या आपल्या संपूर्ण आयुष्याला वळण देऊ शकतात. त्यामुळे आपण जेव्हा काही सामान्य नसलेलं जाणवतो, जसे की अंगावर थकवा, गाठी, बद्धकोष्ठता, सतत खोकला किंवा त्वचेवर अचानक बदल, तेव्हा आपल्याला डॉक्टरांचा सल्ला घ्यायला हवा. दरवर्षी आरोग्य तपासणी करणं, धूम्रपान आणि मद्यपान यापासून दूर राहणं, सात्विक आणि संतुलित आहार घेणं, तसेच नियमित व्यायाम करणं या गोष्टींनी आपण अनेक आजारांपासून स्वतः दूर ठेवू शकतो. कर्करोगाविषयी भीती न ठेवता सजगतेनं आणि शहाणपणानं वागण्याची वेळ आता आली आहे. आपण फक्त स्वतःसाठीच नव्हे तर आपल्या कुटुंबासाठीही जबाबदार आहोत. वेळेवर लक्ष दिलं तर आजही लाखो जण कर्करोगातून पूर्णपणे बरे होतात. म्हणूनच शरीर जर हळूच काही सांगत असेल तर ऐका, दुर्लक्ष न करता उत्तर द्या, कारण कर्करोग ओरडत नाही, तो फक्त सांगतो.